तुम्ही तोंडामध्ये काय फेविकॉल घातलं होतं? तोंड नाही उघडलं तुमचं? जेव्हा तुम्हाला डाऊट आला की इकडे काहीतरी होत आहे, अच्छा तुम्हाला माहिती असेल निवडणूक आयोगाचा कुठलाही हेलिकॉप्टर लँड झाल्यानंतर निवडणूक आयोगाचा कॅमेरा असतो, तो सगळं आतमध्ये चेक करतो, बरोबर आहे? आता निवडणूक आयोगाचा कॅमेरा असताना त्याला जर डाऊट आला, ते बायपास करून जर काय होत असेल तर त्यांनी तक्रार का नाही केली? मला 100% माहिती आहे की आता जशी सिंधुदुर्गातली म्हणजे खास करून वैभव नाईक हे भाजपचे प्रवक्ता असल्यासारखे म्हणतायत, बोलतायत, ते भाजपचे प्रवक्ते झालेले आहेत, ते खाल्लेल्या मिठाला जागतायत. जे भाजप तुकडे त्यांच्यावर फेकतं ना, ते तुकडे उचलतात आणि भाजपची बाजू घेतात. त्याच्या पलीकडे वैभव नायकाची जनमानसामध्ये किंमत शून्य आहे. तो फक्त आमच्यावर टीका करू शकतो, कारण की ह्या मतदारसंघामध्ये आता काही शिल्लक राहिलं नाही. त्याच्या घरी 2 उमेदवार उभे आहेत कणकवलीमध्ये, त्याला साधं बोलवलंही जात नाही. स्वतःच्या घरच्या उमेदवारांचा प्रचार करायला बाबा तू नको येऊ, तू आला की पराभव 100%. सावंतवाडीमध्ये एंट्री घेऊ शकत नाही. तिकडचा जिल्हाप्रमुख म्हणतो की हा नको. मान्यता शून्य माणूस म्हणजे वैभव नाईक. असा कुठलाही विषय जर असता तर माझा चॅलेंज आहे त्याला, तू जाऊन तक्रार कर, पुरावे दाखव. आम्ही जसे पुरावे दाखवतो, कॅमेराला घेऊन जातो, कॅमेरामॅन आणि तुम्ही तुमची सगळी मीडियाची आमचे सगळे सहकारी असतात, तसं कर ना एकदा, हिंमत असेल.